चक्क आज रत्नागिरीमध्ये पाऊस नाही आणि ऊन पडलेलं आहे, त्यामुळे आम्ही मस्तपैकी खिडकीत उन्हाचा आनंद घेतोय. है ना बाबू? अरे वा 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 वा, पकडा. काय दाखवते तो ऊन? ऊन दाखवते राजा. चेंबूड फुगा निघाला, फुगा निघाला. हे घे, हे घे, घे. थांब रे, नंग पुंगाय ना, झाकून घ्या. नो नो हसती ना तुला. हा. ये जाऊया आपण, भूर जाऊया. चला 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 चला, भूर जाऊया, भूर जाऊया. मम्मा चालली. चला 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 चला, जाऊया. चला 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 चला. हे, हे, तोंड बघ तुझे, तोंड तोंड बघ, तोंड बघ तुझे तोंड. भू म्याव. काऊ कुठे? काऊ चिव चिव. चिमणी कुठे आहे? चिमणी इथे बसलेली असते. चिमणी चिमणी कुठे आहे? चिमणी हे चिमण्या, चिमणी कुठे आहे? चिमणी. Hello, good afternoon. आता आम्ही बसल्या बसल्या रिकाम आहे, काम चालू आहे आमचं. दाखवते मी तुम्हाला. गुलाबजामुन, गुलाबजामुन. तर आम्ही बनवत आहे चितळेचं गुलाबजामुन. It is not promotion.
नाहीतर कोणाला तरी वाटेल की मी प्रमोशन करते. नाही. तर हे आहे चितळेचं गुलाबजामुन. गिट्सचं गुलाबजामुनपेक्षा हे बेटर आहे आणि छान आहे. याचे म्हणजे ते गोळे पण छान बनतात, म्हणजे बनल्यानंतर क्रॅम्प्स येत नाही त्याच्यावर. आणि मला पण माझ्या एका फ्रेंडने लास्ट टाइम सजेस्ट केलेलं की चितळेचे यूज करून बघ, तेव्हापासून मी हेच आणते. गिट्सचं पण छान आहे, पण त्याच्यापेक्षा हे छान आहे. मी तुम्हाला सजेस्ट करेल की चितळेचं गुलाबजामुन यूज करत जा. आणि आता बनवत आहे गुड्डी पावरा, गुलाबजामुनची तयारी चालू आहे. आणि ताई इकडे आहे, भाजी साफ करताय. आणि विधान दाखवते मी तुम्हाला. चला आता आता आम्ही मस्तपैकी गुलाबजामुन बनवतो, या तुम्ही पण खायला. चासणी बनवू का ग मी? मेजरमेंटनुसार मी कधीच बनवत नाही. चासणी बनाने की विधी.
आणि तसं येत बी नाही चांगलं.
हां, ते समजून जातं ना गोड तुम्हाला किती पाहिजे ते.
आपलं आपलं. हा.
मेल्ट होते का
काय झालं? काय झालं?
चासणी ग? मग हे थोडंसं पसरट आहे ना, ते बनवून झालं की टाकायला बरं.
पाक होता
अरे
का ग, आपण लसूण आणला नाही ना, लसूण
गुलाबजामुन ते तेल मग तलतला पण पाकवा.
पाक.
हो.
साखरेचा पाक बनवावा ना.
तरी नाम गाणे के मैं लागे की बैर के नाम त्यांनी काम आहे वीर हिरी कोई काय ते करो मी.
हम्म फेल. ती मला म्हणते की पाकात तळणार आहे का तू गुलाबजामुन? भाई बुद्धि भ्रष्ट हो गई तुम्हारी मेरे साथ रह के.
भष्ट नाही होया, पण आळशी नक्की जाऊ.
काय?
उजग्या जाम पुरा उजग्या जा.
नाही, हाते राहणार का माणे होत गए त्याला, पण मी आळशी नाही.
ग्यारह बजे तक सोनो, दुई बजे खानो और पोता सुई जानो.
काम नाही आहे ना, मग काय करणार तुम्ही, झोपणारच. काय बनवते आज तू?
लाडू.
लाडू.
बाबू लाडू खाणार.
बनाओ बनाओ, अच्छे से बनाओ, हमको खिलाओ, इनको खिलाओ. बा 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 त्या डब्यात हे बघ, हे बघ, मम्मा मम्मा.
Mamma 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 mamma, तू छोटा होता ना बाबू, एकदम छोटा बेबी. आ तुला कसं पकडायचो आम्ही? ओ ओ ओ कु असं करायचो आम्ही तुला. आणि तू आता पळतो आमच्या हातात. नंगा पुंगा नंगा पुंगा दोस्त, नंगा पुंगा दोस्त. फु फु फु. बाबा पप्पा कुठे? पप्पाला ये ये कर. पप्पा या या या. हा येस बॉस. नाही बाबा, नो. कसे आहेत माझे केस? माझ्या केसांचा राज जाणून घ्यायचा आहे का तुम्हाला? तर मी केसांना तेल लावत नाही, रोज विंचरत नाही, तरी माझे केस छान आहेत. ते काय ते मलाच नाही माहिती. मी फक्त head and head and shoulder shampoo वापरते, बाकी काहीच नाही. कारण की मला बाळासोबत असं ते केस विचरत बसायला टाइम नसतो. मी कुठे बाहेर जाते तरच केसांना कंगवा लावते, नाहीतर रेग्युलर हेअरस्टाईल वरती बांधून घ्यायचं आणि मस्त कम्फर्ट झोन माझा तो आहे. बाकी काहीच करत नाही मी. मला दोन तीन जणांनी विचारलेलं की तुझे केस छान आहे, आफ्टर डिलेवरी तू काय यूज करतेस का वगैरे, गळतात का केस? भरपूर गळतात माझे, भरपूर म्हणजे भरपूर. आणि इथल्या आमच्या बोरिंगच्या पाण्यामध्ये पण क्षार आहेत, त्यामुळे केस ऑब्विसली गळतातच. आणि काय नाही करत मी, खरं सांगायला गेलं तर मी कधीतरी ऑइलिंग करते, ते पण मम्मी वगैरे असली किंवा कोणी करून दिली आयती तरच, नाहीतर मी स्वतः माझं तेल लावत नाही. आणि बस हेड अँड शोल्डर शॅम्पू. तरी ते एवढे छान काय ते मलाच नाही माहिती. पण ओके.
मस्त उचलला का हातच कुदतो. काय शिकवले का हे?
हे ह्याच्याच बाई शिकला हा, नहीं सिखाया इसको हमने.
बस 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 बस, हा बस. Cool down, cool down, cool down.
आ? आ? कोण आहे बाबू?
लय भारी कपडे वाटतंय ग.
जुने झाले, जुने झाले कपडे. अरे बापरे, अरे बापरे, अरे बाप.
क्या कर रहे?
मग चालू झाली का प्रोसेस तळायची?
येस.
हा लवकर लवकर तळा. इथे काय चालू आहे? इथे वेगळंच काहीतरी आहे.
मिनी पोको पॅन घ्या तुझ्यासाठी.
गुड्डूसाठी काहीतरी आणलं गुड्डू अजून.
काय लॉलीपॉप
अ?
कोण आहे?
ठीक आहे. अरे
नाही
इज्जत आहे का नाही? लॉलीपॉप सगळं तोंडात पाहिजे तुला, हे नकोय. हा
खायची वस्तू नको त्याला.
उ. हम्म.
खावा खावा, सगळंच खायचं आता आपण.
हा.
हा
बाबा काय नाही.
पेठा,
ए पांढरा.
आग्रा पेठा.
पेठा पेठा आहे तो.
हा वास नाही त्याला.
बापरे, एवढा आहे का तू कोडा केला नाही
हो.
पाय.
कुठे? One two three. ये पप्पा कुठे? पप्पांना बोल,
गुड्डू बाबू
पप्पांना बोलो. लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े की धुन पे जो मारा. डिस्काउंट डिस्काउंट डिस्काउंट. चल डांस कर,
तव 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 डांस डांस कर.
नाच कर.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, हाय रुत मस्तानी कब आएगी तू, बीत जाए जिंदगानी कब जाएगी तू, चलिया तू चलिया प्यार की गलिया टुकड़ुक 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 यार की कलिया डिम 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 सब रंग लरिया ढनक ढनक टंग टंग नंग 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 ढंग. पूछ रही है एक पनघट पे किस दिन आएगी तू, मेरे सपनों की रानी कब आएगी तू, हाय रुत मस्तानी कब तू, बीत जाए जिंदगानी कब आएगी तू. सांग
चलिया तूर चलिया,
कोई हो तो आ सांग गुड्डू.
नहीं चाहिए हमको.
अरे भाऊ आतापासूनच गर्लफ्रेंड पाहिजे तुला काय? हा, आताच पाहिजे, लगेच पाहिजे, लगेच पाहिजे Guddu.
नाचायचं पाहिजे. हा
Anybody can interested please D M comment करो.
तर आम्ही चार चार जण जेवण बनवतो बघा. एक दोन तीन चार.
Hello guys, hello guys.
हे येडे लोक मीडियम पीस सांगितले तर एवढे देतात, रेग्युलर पीस सांगितले तर एवढे देतात. एवढे दिलं तर ते दातात कुठं घुसलं ते समजत नाही, मोठे दिलं ते तोंडात मावत नाही. मग काय, घरी येऊन खाटीक बनावं लागतं.
उतरत म्हणून आता ते खाटीक बनले स्वतः. इकडे कुठे मम्माच्या पिल्लू? इकडे कोणाचे पिल्लू बाबू तू? मम्माच्या का पप्पाच्या? मम्माच्या. माझे बाबू झोपून उठला आता. झोपला होता तू? ओ केला तू? आतूकडे जातो जातो.
चल चल बाबू, चल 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 बाबू, चल
जा
बाबू, चल
जा बाबू जा.
बाबू, चल बाबू, चल.
नाही नाही जायचं तुला, जा रे.
रे तू चला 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 चला.
न न न न.
बाबू मम्मा आ आ
बाई नाचणी ऐ चल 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 पप्पाकडे चला आता पप्पा.
पप्पा
गुड्डू गुड्डू किन्ना सोना तुझे रब ने बनाया, जी करे देखता रहूं.
जा पप्पाकडे जा, जा पप्पाकडे जा. नाही. चला तर मंडळी, मस्तपैकी जेवण झालंय आणि आता घेऊया आस्वाद गुलाबजामुनचा. हे बनवले गुड्डीने. एक मिनिट, शेफ <laughs> भांडे घासते. <laughs> काम करो और भाभी को खिलाओ. बाबू नाही, मी मम्मम खाल्लं, आता मी झोपणार. Bye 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 bye.